नमस्कार, mudda.com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपलं हे चॅनल शेतकऱ्याच्या हितासाठी, सामाजिक हितासाठी बनवलेलं आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. mudda.com या चॅनलवर दररोज तुम्हाला नवीन नवीन माहिती, तुमच्या कामाची माहिती घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, पीक विमा हा जो मोठा गंभीर विषय आहे, 2555 कोटी रुपये 2022 पासूनचं वाटप, म्हणजे ज्याचा कुणाचा रब्बीचा विमा राहिला होता, खरीपाचा विमा राहिला होता, हे पूर्ण रक्कम तुमच्या खात्यामध्ये येणार आहे असं सांगितलं जातं आहे. परंतु अद्याप देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ही रक्कम आलेली नाही. तुरळक ठिकाणी ही रक्कम मिळायला चालू झाली आहे. बीड जिल्ह्यामधील अंबाजोगाई या ठिकाणी काही ठिकाणी भेटलेली दिसत आहे, लातूरला मिळत आहे, बऱ्याच ठिकाणी वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे, परंतु अद्याप देखील सर्व शेतकऱ्यांना ही रक्कम मिळालेली नाही. परंतु ती रक्कम तुमच्यापर्यंत अजून का आलेली नाही? का फसवी नुसतं सरकार फसवतंय, सरकार गांभीर्यतेनं घेत नाही का, असा विषय भरपूर शेतकऱ्याच्या मनामध्ये येत आहे. परंतु ह्याचं खरं उत्तर शासनाला जो निधी वितरित केला होता 2555 कोटी रुपयाचा, तो त्या ठिकाणी न मिळाल्यामुळं 2555 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जे वर्ग होणार होते ते झालेले नाहीत. त्याचं कारण, मूळ कारण समोर आलं आहे मित्रांनो. कृषी मंत्री कोकाटे यांनी अशी माहिती दिली आहे की 2555 कोटी रुपये वर्ग केल्यानंतर ते बँकांकडून जी 25 तारखेपासून जी पुढची सेटलमेंट व्हायला पाहिजे होती ती सेटलमेंट न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरीचा हप्ता असेल, या बऱ्याच गोष्टींना अनुदान असेल ते रखडलं होतं. पण पीक विम्याचा हा गंभीर प्रश्न जो काही सांगितलं जातं आहे की कशामुळे रखडला, त्याचं प्रमुख कारण असं आहे की जे FTO generate व्हावा लागतो, शेतकऱ्याच्या खात्यावर जी रक्कम जाण्यासाठी कंपनीच्या खात्यावर रक्कम यावं लागते, महाराष्ट्र शासनाचा हप्ता तो अद्याप देखील शेतकऱ्यांच्या आणि कंपनीच्या खात्यावर 27 तारखेच्या नंतर पडला. त्याच्यानंतर मग कंपनीच्या खात्यावर पडल्यावर तो सेटलमेंट न झाल्यामुळं तो हप्ता कंपनीला 2 तारखेपर्यंत त्यांच्या खात्यावर मिळाला. मग आता 2 तारखेपर्यंत तो हप्ता त्यांच्या खात्यावर मिळाला आहे, मग तो हप्ता शेतकऱ्यांना का नाही मिळाला? तर मित्रांनो, आता पूर्ण शेतकऱ्यांची यादी जुळवाजुळव प्रशासनाला करावं लागते, कृषी अधिकार स्तरावर करावं लागते. हे पूर्ण जुळवाजुळव झाल्यानंतर आता कुठंतरी वाटपाला सुरुवात झाली आहे. आता कुठंतरी कुणाला तरी मेसेज यायला सुरू झाले. प्रत्येक तालुक्यामध्ये बीड असेल, परभणी असेल, जालना असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, अशा 23 जिल्ह्यामध्ये आता कुठंतरी मेसेज यायला सुरुवात झाली, परंतु अद्याप देखील पूर्ण शेतकऱ्यांना ही रक्कम भेटली नाही. राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलंय, कृषी मंत्र्यांना आवाहन केलंय की 15 तारखेपर्यंत जर ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग नाही झाली तर पूर्णपणे ह्याला सरकार जबाबदार असेल. 15 दिवसामध्ये ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग व्हायला पाहिजे अशी त्यांनी विनंती प्रशासनाला केली आहे. परंतु त्याच्यावर जर निर्णय नाही झाला तर आम्ही कंपनीच्या घरात घुसून निषेध करू, अशा प्रकारची माहिती त्यांनी पत्रकारांना दिली आहे. मित्रांनो, विरोधकांनी ह्या गोष्टीवर आवाज उठवला पाहिजे. लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रक्कम आली पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का? कारण प्रशासन आणि मुख्यमंत्री यांना माहिती होतं की 25 तारखेच्या नंतर सेटलमेंट होणार नाही, मार्च एंडिंग चालू आहे. तर त्या दरम्यान त्यांनी त्या गोष्टीला कुठंतरी सहकार्य करून 25च्या आधीच ही रक्कम जर जमा केली असती तर आज ही शेतकऱ्यावर वेळ आली नसती. कारण खात्रीशीर आज महाराष्ट्राचे कृषी मंत्री सांगतात की 31 मार्चपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर रक्कम जाईल, परंतु एप्रिल सुरू झाला असताना देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 1 रुपया आलेला नाही. मित्रांनो, हे शोकांतिका आहे, ही सरकारचा नाकर्तेपणा आहे. कारण लोकांना सांगणं, लोकांशी मनाशी खेळणं, शेतकऱ्याच्या मनाशी खेळणं आणि नंतर सांगणं की हां उशीर झाला आहे, FTO generate झाला नाही, बऱ्याच भानगडी सरकारी दरबारी सांगितले जात आहेत. परंतु शेतकऱ्याला जी बाजू मांडली जाते की तुला 20,000 रुपये भेटणार आहेत, 40,000 भेटणार आहेत, अशी कुठलीही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येत नाही. ह्याच्यावरच आता निर्णय असा कृषी मंत्र्यांनी केला आहे की 10 तारखेपर्यंत, 10 एप्रिलपर्यंत जे काही शेतकरी राहिले आहेत त्या प्रत्येकाच्या खात्यावर जिम्मेदारीनं आम्ही लक्ष घालून, जातीनं लक्ष घालून ही रक्कम वितरित करण्याचं सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरात लवकर ही रक्कम वितरित केली जाईल अशा प्रकारची माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तुर्तास धन्यवाद.